मजबूत नात्यामध्ये रोज संवाद साधायची गरज नसते, सतत एकत्र राहण्याची सुद्धा गरज नसते. जोपर्यंत नात्यामध्ये विश्वास आहे, प्रेम आहे, आदर आहे, तोपर्यंत नातं कधीही तुटू शकत नाही. एका अभ्यासानुसार बहुतेक लोक व्हिडिओ किंवा फोन कॉलवर स्वतःच्या आवाजाचा तिरस्कार करतात. जेव्हा तुम्ही कोणताही संशय न बाळगता एखाद्यावर पूर्ण विश्वास ठेवता तेव्हा तुम्हाला शेवटी दोनपैकी एक परिणाम नक्की मिळतो. एक म्हणजे ती व्यक्ती आयुष्यभरासाठी तुमची होते किंवा आयुष्यभरासाठी तुम्हाला एक मोठा धडा मिळालेला असतो. जेव्हा पुरुष एका स्त्रीवर खरं खरं प्रेम करतो तेव्हा तो ते नातं टिकवण्यासाठी दुनिया इकडची तिकडं करू शकतो. मजबूत नातं ते असतं ज्याच्यामध्ये कालच्या भांडणांचा आजच्या बोलण्यावर, संवादावर परिणाम होत नाही. जेव्हा एखादा पुरुष स्वतःचा तिरस्कार करतो तेव्हा तो राग त्याच्यावर प्रेम करणाऱ्या स्त्रीवर काढतो. मॅच्युरिटी म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्यावर मनापासून प्रेम करता पण तुमच्यावर परत प्रेम करण्यासाठी तुम्ही त्याच्यावर दबाव आणत नाही. नेहमी अशी गोष्ट करण्यासाठी निवडा जी करायला तुम्हाला भीती वाटते, कारण तुमची खरी प्रगती तिथंच दडलेली असते. जर तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती आहे जिला तुमच्यातले दोष माहीत आहेत, जिला तुमच्यातले दुर्गुण माहीत आहेत, तरीसुद्धा ती व्यक्ती तुमच्याबरोबर राहण्यासाठी धडपड करत असेल तर काहीही झालं तरी त्या व्यक्तीला आयुष्यातून जाऊ देऊ नका, कारण आजच्या काळात अशी व्यक्ती भेटणं फार कठीण आहे. या जगात कोणीही परिपूर्ण नाही, परफेक्ट नाही. जर तुम्ही लोकांच्या छोट्या छोट्या चुका काढून त्यांच्याबद्दल मनात राग धरत बसाल तर तुम्ही एकटे पडाल. त्यामुळे लोकांना कमी जज करा आणि त्यांच्यावर भरपूर प्रेम करा. जेव्हा पुरुषाला कळेल की त्याची निवड करण्यासाठी तिनं किती पुरुषांना नकार दिलेला आहे तेव्हा तो तिच्याबरोबर चांगल्या प्रकारे वागू लागेल. एका मिनिटाचा राग चार ते पाच तासाची रोगप्रतिकार शक्ती कमी करत असतो. आपल्या आयुष्यात जर अशी व्यक्ती असेल जी आपली सर्व सुखदुःख शांतपणे ऐकून घेते तर आपण खरंच नशीबवान आहोत. एका मुलीला सर्वात जास्त आनंद तेव्हा होतो जेव्हा आपण तिला बाकीच्या लोकांसमोर आपलं सर्वस्व बनवतो. मानसशास्त्र सांगतं की ज्या स्त्रिया खूप कमी मेकअप करतात, साध्या राहतात, त्या स्त्रियांचे चरित्र खूप चांगले मानले जाते. जे पुरुष आणि स्त्रिया एकसारख्या एक प्रकारचेच संगीत ऐकतात त्यांच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे संवाद होतो. त्यांचं नातं दीर्घकाळ टिकत असतं.